तुम्हाला भारतातलं राहूचं मंदिर कुठे आहे हे माहितीये का? नाही माहिती? थांबा, मी सांगतो. कारण मी घेऊन आलोय आपल्या नगरच्या 534व्या स्थापना दिनानिमित्त एक नवीन सिरीज, जिचं नाव आहे 14 दिवस 14 तालुके. तर यातला आपला चौथा तालुका आहे रंगतदार राहुरी. आता राहू केतू म्हणलं की आपल्या डोक्यात पहिलं येतं ते टेन्शन की काय करायचं, कसं होईल, काय करणार, अरे बाप. पण त्याच राहूचं आपल्या भारतामध्ये एकमेव मंदिर आहे, ते आपल्या राहुरी तालुक्यामध्ये. म्हणूनच ह्या गावाचं नाव त्यावरून राहुरी असं नाव पडलंय. आपल्या महाराष्ट्रातील मोठे मानाचे आणि भारतातील सर्वात मोठे कृषी विद्यापीठ म्हणजेच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे आपल्या तालुक्यामध्ये आहेत. आणि संशोधनात आघाडीवर असणाऱ्या आपल्या या विद्यापीठाने अनेक गोष्टी विकसित करण्यामध्ये यश मिळवलं आहे. तुळजा भवानी मातेचं जागृत देवस्थान आपल्या तालुक्यामध्ये आहे. किनाऱ्या धाब्यावरचं जेवण करायला काय खतरनाक लोकांची गर्दी असतीच. आता आम्हाला माहिती असलेली माहिती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला आपल्या तालुक्याबद्दल काय माहिती आहे हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि प्रत्येक नगरकराला हा व्हिडिओ अभिमानाने शेअर करा. आता पुढच्या कोणत्या तालुक्याबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे हे सुद्धा कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि आत्ताच आत्ताच आपल्या पेजला फॉलो करून टाका.